नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मेथीची भाजी. बनवायला तर सोपीच असते, पण एखाद वेळेस काय होतं, छोटीशी बुटकी लेकूरवाळी अगदी गावरान मेथीची गोल पानाची भाजी जर नाही मिळाली तर लांब असा पत्ता असतो, ती भाजी थोडीशी कळवट लागते, मेथा असंही म्हणतात, पण ती भाजीसुद्धा अगदी मस्त होईल, टेस्टी लागेल, अजिबात कळवट न होता. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी किंवा एक गड्डी मेथीची भाजी अशी सर्व निवडून घेतली, थोडीशी मोठी अशीच निवडली. तर इथे मलासुद्धा अशी लांब पानाची मेथीची भाजी भेटली, थोडीशी कळवट अशी लागते आणि ती चिरल्यावर अजूनच जास्त कळवट होऊन जाते. तर मी इथे मेथीची भाजी धुवून पाणी निथळायला ठेवलं, तोपर्यंत आपण इथे लागणारे साहित्य पाहूया. तर इथे मी अर्धी वाटी एवढे हे शेंगदाणे घेतले. शेंगदाण्याचं प्रमाण तुमच्या मेथीच्या भाजीच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर पंधरा ते वीस लसण पाकळ्या, लसण पाकळ्या थोड्याशा जास्तच घ्यायच्या आणि सोबतच एक सात ते आठ लाल अख्ख्या सुक्या मिरच्या. लाल अख्खी सुकी मिरचीचं प्रमाणही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. अजिबात मेथीची भाजी किंवा मेथा असो की मेथी या पद्धतीने बनवल्यावर कडवट होत नाही, खायला मस्त लागते. याचबरोबर इथे घेतले आहे एक चमचा एवढे जिरे, सोबतच चवीनुसार मीठ. आता सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तर गॅसवर तवा ठेवून घेतला, यात शेंगदाणे घालूयात आणि मंद ते मध्यम आचेवर शेंगदाणे आपण भाजून घेऊयात. तर शेंगदाणे असे मस्त खरपूस साल तडकेपर्यंत भाजण्याआधी इथे लाल अख्ख्या सुक्या मिरच्या थोड्याशा वातट असे आहेत म्हणून मी त्याही थोड्याशा गरम करून घेते किंवा शेकून घेते, म्हणजे मिक्सरला हे किंवा पाट्यावर, वरवंट्यावर, खलबत्त्यावर पटकन अशी ही मिरची बारीक होते. तर शेंगदाण्यासोबतच थोडीशी मिरची अशी गरम करून घेतली, जास्त न भाजता. आता मिरची थोडीशी अशी भाजली गेली, थोडीशी शेकल्या गेली दोघं बाजूने, म्हणजे पटकन अशी ही मग वाटल्या जाते. तर थोडीशी गरम झाली, शेकल्या गेली, तर आता ही मिरची भाजलेली काढून घेऊयात आणि शेंगदाणे अजून भाजू देऊयात. तर शेंगदाणे मस्त साल तडकेपर्यंत भाजायचे. आता खरपूस आणि मस्त असे शेंगदाणे भाजत आले, साल तडकेपर्यंत भाजून घेतले, काढून घेऊयात. आता शेंगदाणेही थंड झाले, साल काढून घेतली आणि मिरचीही थंड झाली होती. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल अख्खी सुकी मिरची घालूयात, सोबतच भाजलेले शेंगदाणे आणि आपण जे दहा ते पंधरा लसण पाकळ्या घेतल्या होत्या, पंधरा ते वीस अशा लसण पाकळ्या आहे, यातील अर्ध्या लसण पाकळ्या आपण आत्ता घालूयात आणि सात आठ लसण पाकळ्या आपण नंतर फोडणीसाठी वापरूयात.
आता मिक्सरचं भांडं बंद करून पाणी न घालताच आपण हे थोडंसं जाडसर मिक्सरला फिरवून घेऊयात. तर चालू बंद करून असं इथे मी हे शेंगदाणे मिरची लसूण फिरवून घेतले. हे पहा, जास्त बारीक पावडर करायची नाही, तर थोडंसं जाडसर असंच ठेवायचं. आता मेथीच्या भाजीतलं पाणीही मस्त असं निथळलं होतं. तर इथे मी थोडीशी मोठी अशीच ही मेथीची भाजी निवडून घेतली होती. तर थोडीशी कोवळी जे देठ होते ते सुद्धा मी तोडून घेतले होते, म्हणून हलकी हलकी इथे आपण चिरून घेऊयात. तुम्ही जर बारीक तोडली असेल तर नाही चिरली तरी काही हरकत नाही, पण इथे मी थोडीशी देठही तोडली होती म्हणून भाजी थोडीशी हलकी हलकी चिरून घेतली. आता याच पद्धतीने सर्व भाजी इथे मी मेथीची चिरून घेतली. आता मेथीची भाजी आपण बनवायला घेऊयात. यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली, त्यात घालूया तेल. मोठा पाव चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यावर जिरे घालूयात. जिरे चांगले तळतळले की त्यानंतर घालूयात लसणाचे काप. आपण जे लसण शिल्लक ठेवले होते पंधरा वीस पाकळ्यातून, त्यातून अर्धे लसण आपण शेंगदाणे मिरचीत वाटून घेतले होते आणि जे शिल्लक राहिलेले लसणाचे असे बारीक काप करून आता फोडणीत घातले. मस्त असा लालसर तांबूस रंग होत आला लसणाचा की जे आपण आता हे अर्धं असं शेंगदाणे मिरची वाटून घेतले त्यातलं अर्धं वाटण कोरडं वाटण आपण यात टाकूया किंवा शेंगदाणे मिरची लसणाची चटणी म्हणू शकतो. तर यातील अर्धी चटणी मी अशी ही बाजूला काढून ठेवली. आता मंद ते मध्यम आचेवर एकसारखं हे मस्त तेलात परतवून परतवून घेऊयात. हिरवी मिरचीऐवजी जर अशी लाल मिरची ही भाजी बनवली तर खूप मस्त अशी लागते. हिरवी मिरची तर आपण नेहमीच बनवतो, एखाद वेळेस असंही बनवून पहा, खूप छान लागते. भाकरीसोबत चपातीसोबत मस्तच होते. आता मंद ते मध्यम आचेवर मस्त असं हे परतवून घेतलं. शेंगदाण्याचा कुठंही लालसर झाला तेव्हा घालूया यात मेथीची भाजी. गॅसची आच थोडीशी मोठ्या आचेवर करायची आणि भाजी मस्त एकसारखी आता उलटपालट करून घेऊयात. मेथीच्या भाजीचं प्रमाण कमी होईपर्यंत तोपर्यंत सारखी भाजी अशी इथे परतवत राहायची. तर हे पहा, एकसारखी भाजी आपण मोठ्या आचेवर परतवून घेतली. आता गॅस थोडासा मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम आचेवर करून आता भाजीचं प्रमाण थोडंसं कमी झालं की यात चवीनुसार मीठ घालूयात. म्हणजे मिठाचा अंदाजही मग बरोबर येतो. सुरुवातीलाच घातलं तर मीठ थोडं एखाद वेळेस जास्त होतं किंवा कमी होतं, पण असं मेथीची भाजी थोडीशी आधी शिजवून घेतली, तिचं प्रमाण कमी झालं की तेव्हा मिठाचा अंदाजही बरोबर येतो. आता मीठ घातल्यामुळे मेथीच्या भाजीला थोडंसं पाणी सुटलं हे पहा.
तर गॅस अजून थोडा मोठ्या आचेवर करून चांगलं मस्त हे उलटपालट करून घेऊयात. दोन तीन मिनटं मस्त अजून परतवून परतवून घेतली आणि गॅस मोठ्या आचेवर करून मेथीची भाजी आपण अशी एखाद मिनटं शिजू दिली. थोडंसं पाणी कमी होत आलं की आता झाकण ठेवूयात आणि मंद आचेवर एक दोन ते तीन मिनटाची वाफ काढूयात. आता एक दोन तीन मिनटांनी झाकण काढून घेतलं तर हे पहा, भाजी आपली मस्त अशी इथे सत्तर ते ऐंशी टक्के एवढी शिजली आहे. पुन्हा एकदा उलट करून घेऊयात. अजून एखाद मिनटं चांगली अशी परतवून घेतली की तेव्हा यात घालूया आपण जी शिल्लक राहिलेली शेंगदाणे, मिरची, लसणाची चटणी होती ती घालूयात आणि मंद ते मध्यम आचेवर अजून या चटणीसोबत मेथीची भाजी परतवून परतवून घेऊयात. थोडंफार जर पाण्याचा ओलावा असेल तर वरून दाण्यांचा कूट घातल्यावर तेही कमी होऊन जातो आणि मस्त अशी ही मेथीची भाजी होते. आता कुठेही भाजीत पाणी दिसत नाही. अजून एक मिनटं मंद आचेवर मी ही भाजी अशी शिजू दिली. अजून थोडी उलटपालट करून घेतली आणि मस्त अशी आता सुटसुटीत मेथीची भाजी पूर्ण शिजली आहे. हे पहा, अगदी मस्त शिजली आहे. आता गरमागरम भाजी आपण खाली उतरवून घेतली आणि भाजीसोबत खाण्यासाठी मी इथे भाकरीही बनवून घेतली. ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरीसोबतही मस्त लागते अशी मेथीची भाजी. तर बारीक अशी ही भाकर तापून घेतली, वरून पाणी लावून घेऊयात आणि वरचं पाणी सुकत आलं की त्यानंतर भाकर आपण उलट करूयात. तर मस्त अशी ही भाकरी भाजून घेतली. दोघंही बाजूने मस्त खरपूस भाजल्यानंतर आता उलट करून घेऊयात आणि मोठ्या आचेवर भाकरीला पापड येईपर्यंत भाजून घेऊयात. जरी भाकरी आधी खाली बसली तरीसुद्धा वर मग मस्त अशी टम्म फुगते. तर हे पहा, या पद्धतीने मी हवी तेवढी भाकरी बनवून घेतली आणि मस्त अशी खरपूस वरचा पापड मस्त कुरकुरीत होईपर्यंत चांगली भाजून घेतली. तर गरमागरम मेथीची भाजी आणि भाकरी सर्व करूयात. तयार आहे आपली थोडीशी वेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी. बनवायला तर सोपीच असते, पण हिरव्या मिरचीतली भाजी आपण नेहमी बनवतो आणि अशी लांब पाण्याची भाजी थोडीशी जर चिरून घेतली तर अजूनच कळवट होते, पण या पद्धतीने बनवली लांब पानाची असो किंवा कितीही बारीक चिरली तरीसुद्धा अजिबात कडवट लागत नाही. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.